अकोट अकोला महामार्गावर कुटासा फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने अकोला शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. अकोट अकोला मार्गावरील कुटासा फाट्याजवळ शुक्रवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. अकोटकडे जाणारी मोटरसायकल क्रमांक एम एच तीस जे नऊ एक दोन सहा रस्त्यावरील परिस्थितीमुळे नियंत्रणाबाहेर गेल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेत दुचाकीवर असलेले बाळासाहेब तळोकार आणि दिलीप भंडारे हे दोघेही रस्त्यावर जोरदार आदळले. डोक्याला व हातापायांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तातडीने मदतीस धाव घेतली. काही वेळातच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि जखमींना तात्काळ अकोला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच DahiHanda Police ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.